उपस्थितीचा आणि धम्मप्रचाराचा काही संबंध नाही असं माझं मत आहे. म्हणजे इतक्या वर्षानंतर त्याचं कारण असं आहे का मला तर असं वाटतं का जितके कमी लोक, अगदी एक माणूस, तितका तुम्हाला धम्म स्पष्टपणे बोलता येतो. बुद्धाने जे काम केलं ते onetoone जास्त केलं, एका वेळेला एकच. अंगुलीमाल तू पण बस आणि किसा गौतमी तू पण बस, असं नाही. तिला वेगळं सांगितलं, ह्याला वेगळं सांगितलं, दोघांचे प्रश्न वेगळे. म्हणजे मेडिकल सायन्स सारखंच, मेडिकल सारखंच आहे ना, म्हणजे डॉक्टर सारखंच आहे. बुद्धाचं काम डॉक्टर सारखं, त्यांना महाभैषज्य म्हणजे मोठे वैद्य, महावैद्य म्हणायचे. तर ते वैद्याचं काम ऍक्च्युअली एका वेळेला एकच पेशंट पाहत होतो, एका वेळेला एक पेशंटच चांगला पाहता येतो. नाही तर बसा सगळेजण, हा तुला काय झालं, तुला काय झालं, असं नाही ते ना. हा हा आपला जो प्रचाराचा मुद्दा आहे, तर प्रचार नाही म्हणताय त्याला, प्रचार आपण प्रचार शब्द मला आवडत नाही, म्हणून आपण याला काउन्सिलिंग सारखा शब्द. आपण जे धम्म म्हणून किंवा जागृती म्हणून, सती म्हणून आपण जे बोलतो ते एकाशीच चांगलं इफेक्टिव्हली परिणामकारक बोलताय. आता तुमचे पण अनुभव आहेत. आपण जेव्हा एकटे बोलतो की आता राजूशी मी एकट्याशीच बोलत होतो, तर ते वेगळं, कारण मी राजूशी बोलतोय हे मला माहिती आहे आणि त्यांचे प्रश्न मला माहिती आहे. आपण जेव्हा बोलतो तेव्हा ते वेगळ्या लेवलवरती चर्चा असते, लेवलवरती प्रश्न असतात, त्याचं स्वरूप वेगळं असतं, पण ते इफेक्टिव्ह असतं, इफेक्टिव्ह चालतं, परिणामकारक चालतं, करेक्ट होतं.
कनेक्टिव्हिटी असते, एकमेकाला असं समरस होतं.
म्हणजे आता मी राजूशी बोलताना म्हणजे इथं समजा 10-15 लोक बसले असेल, त्याच्यापेक्षा वेगळं त्यांच्याशी बोलणार.
खुलून
हा,
ओपन.
तर धम्मप्रचार हा onetoone च आहे. प्रचार किंवा बोलणं, धम्मावरची धम्मचर्चा, धम्मचर्चा जी ही onetoone च आहे. आणि बुद्ध धम्माचं काम मला अजूनही संघं शरणं गच्छामीचा नीट अर्थ समजला नाही. हा नंतरच्या लोकांनी लावलाय केलाय का? ग्रुप तयार केल्यामुळं ग्रुपिझमच तयार झालं जास्त. आणि जो मुख्य उद्देश आहे धम्माचा, प्रश्न सोडवणं जीवनाचा, प्रेशर कमी करणं, टेन्शन कमी करणं, एकाकीपणा कमी करणं. दुःख दुःख हे जीवनातलं हे आहे ना मुख्य सत्य, सत्यच म्हटले त्याला, है ना. आता म्यानमारमध्ये, ब्रह्मदेशात भूकंप झाले प्रचंड, किती भिक्षू मेले त्याच्यामध्ये. थायलंडमध्ये आत्ता चालू आहे ना, भयंकर चालू आहे ते. आता याच्यात काय तुम्ही सगळ्या लोकांना संघाला एकत्र करून सगळ्यांना एकच सांगणार आहे का? कोण कोण कोणाकोणावर काय काय परिणाम झालेला आहे ते खरं म्हणजे जाणकाराचं काम असणार आहे. की एक मुलगा म्हणजे त्याचा हातच असा तुटलाय तो हात, काल ते पाहायला वेळी तर कोणीतरी त्याला मुलगा, भिक्षू मुलगा, म्हणजे ब्राह्मणार असेल तो, त्याला असं उचलून आणला आणि तो ओरडत होता तो मुलगा चिवरवर, ब्रह्मदेशात कसा आहे त्यातला. ते एकट्यावरच उपचार आहे, त्याला एकट्यालाच हे करावं लागणार आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट द्यायला लागणार. तर सगळा संघ बसलाय, भिक्षू बसले आणि आता तिथं उपचार असं नाही. तर हे आता आपल्याला खरं म्हणजे नव्याने शिकून घ्यायला पाहिजे असं मला कधी कधी वाटतं. ज्या पद्धतीने आपण काम करत आलो तसं नाही होऊ शकत. आणि नुसतं हे प्रवचन देण्याचं आणि बोलण्याचं पण काम नाही. भाषण देण्याचं आणि प्रवचनाचं काम नाही. प्रश्न, जीवनाचा प्रश्न लक्षात घेऊन प्रश्नावरच बोलता आलं पाहिजे किंवा प्रश्न सोडवता आला पाहिजे. बोलण्यासाठी प्रश्न नाही, पण प्रश्न सोडवता आला पाहिजे. प्रश्न सोडवायला प्रश्न समजला पाहिजे आणि प्रश्न प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, त्यामुळे हे onetoone च काम आहे, एकेकाशीच भेटण्याचं काम आहे.